हे चार दिवस प्रकरण दाबून मुख्यमंत्री झेंडावंदन करताना इकडच्या पोलीस प्रशासनाला जरा लाज वाटली नाही?
दीड हजार रुपये देण्यापेक्षा आहे ना सुरक्षा द्या.
तो आरोपी बघा, आरोपी बघितला तुम्ही? बघा, या असे आरोपी खुलेआम फिरतात. सरकार कुठं झोपली आहे का?
मुख्यमंत्री पाहिजे, एकनाथ शिंदे साहेब पाहिजे इथे, बाकी कोण नको, एकनाथ शिंदे साहेबच पाहिजे इथे.
लाठी हल्ला केला ते कोणाचे तरी आमदार, खासदार, नगरसेवकाचे फोन आल्याच्या नंतर त्यांनी लाठी हल्ला केला.
तुम्ही बघू शकता की
पंधराशे रुपये नको, आम्हाला सुरक्षित पाहिजे. लाडकी बहिणीला आम्हाला आज न्याय पाहिजे, यांना आज फाशी दिलीच पाहिजे.
पण स्वतःचा मेडिकल आहे, रुद्र मेडिकल बदलापूरला, मी बंद करून आलाय, बायको तिकडे बसलेली आहे. आम्हाला फाशी लगेच पाहिजे.
सकाळपासून आंदोलन करतो, एक नगरसेवक नाही आला, मुख्यमंत्री नाही आला, कुठला खासदार नाही आला, कोण आहे कोण? कुठं फडणवीस बिडणवीस कुठं झोपलेत का? त्यांना जागा व्हायला सांगा. न्याय आम्हाला न्याय पाहिजे.
आमच्या मुलींना पंधराशे नको ना दोन हजार नको, दहा हजार नको, आम्हाला फक्त न्यायाची अपेक्षा आहे.
सध्या आपण अ, बदलापूर रेल्वे स्टेशनवर आहोत आणि तुम्ही पाहू शकता की इकडे जे बदलापूरकर आहे ते जमलेले आहे आणि काही किती तासापासून यांनी इकडे ते त्यांनी रेल रोको केलेला आहे. आणि आपण लोकांशी बोलूया, काय तुमची मागणी आहे आणि कधीपर्यंत तुम्ही इकडे थांबणार आहे?
तर ह्यो आरोपी बघा, आरोपी बघितला तुम्ही? बघा, या असे आरोपी जर खुलेआम फिरतात, सरकार कुठं झोपली आहे का? आमच्याकडून सरकारकडून एकच मागणी आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आता तुम्ही लाडकी बहीण योजना काढतात, बरोबर आहे, मग ते आपली बहीण सुरक्षित आहेत का? आता तुम्ही जर आता आम्ही सकाळपासून आंदोलन करतो साहेब, सकाळपासून आंदोलन करतो, एक नगरसेवक नाही आला, मुख्यमंत्री नाही आला, कुठला खासदार नाही आला, कोण आहे कोण? कुठं फडणवीस बिडणवीस कुठं झोपलेत का? त्यांना जागा व्हायला सांगा. न्याय आम्हाला न्याय पाहिजे.
असं सांग- सांगितलं की ऍक्शन घेणार आहे आणि फास्ट ट्रॅक वरती हा पूर्ण का-
टाइम का लागतोय? ऍक्शन पटकन घेतलं पाहिजे.
या घटनेला आठ दिवस झाले, बारा तारखेला ही घटना झालेली आहे, तरी बारा तारखेपासून प्रशासन म्हणजे काय सामान्य पब्लिक असं बारा तारखेपासून पोलीस स्टेशनची फेऱ्या मारतात. आज आम्हाला आंदोलन का करायला लागला? कारण आम्हाला न्याय मिळाला नाही. आज किती दिवस झाले? आठ दहा दिवस झाले या गोष्टीला, आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्ही या न्यायासाठी मागायला आलोय, कारण ती कुठली मुलगी असो, आज आमच्या घरातली नसली तरी नसली तरी आम्ही तिच्यासाठी रस्त्यावर उतरलोय, कारण का आमच्या मुली बाळी सुरक्षित नसल्यामुळे त्यांना न्याय भेटायला सरकारला आम्हाला जाब विचारायचाच आहे. सरकार त्यांच्यासाठी काय करतोय? आमच्या मुलींना पंधराशे नको ना दोन हजार नको ना दहा हजार नको, आम्हाला फक्त न्यायाची अपेक्षा आहे. ज्या मुलीवरती अत्याचार झालाय आणि त्या मुलांनी केलाय त्याला फाशी शिक्षा त्वरित ते त्वरित लगेच देण्यात यावी, ही अशी सरकारला विनंती करतो. तुम्ही हिरो लोकांच्या मुलासाठी लगेच ऍक्शन कसे उचलतात? ते ड्रग्समध्ये गेले असतील त्यांना ताबडतोब एका चोवीस तासाच्या आतमध्ये सुटतो तो मुलगा, पण याला चोवीस तासाच्या आतमध्ये फाशी का नाही देऊ शकत?
याला जाब आम्हाला सरकारला विचारायचं आहे, कारण ह्या व्यक्तीने केलंय ते चुकीचं केलंय. त्या व्यक्तीला या कठोरच्या कठोर फाशी देऊन या चोवीस तासाच्या आतमध्ये त्याला फाशी द्या, ही अशी आमची मागणी आहे.
इकडे जे लोक जमलेले आहेत तुम्ही बघू शकता, त्यांची एकच मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फाशीची सजा भेटायला पाहिजे. आणि इकडे तुम्ही बघू शकता काही तासापासून किती तास झाले आणि जे बदलापूरकर आहे ते इकडेच आहे. आणि अजून लोकांशी पण आपण बोलूया. आणि एक मिनिट, एक मिनिट भाऊ. हा ताई, काय मागणी असणार तुमची, काय आहे?
आरोपाला फाशी झाली पाहिजे आणि ती पण आत्ताच. आश्वासन नको, पोलीस फक्त आश्वासन देतात, येतात ते आश्वासन देतात. काय वाटतं फक्त जर बदलापूर मधलीच नाही पूर्ण भारतातल्या महिला असुरक्षित आहेत. जर आज आज आणि आता जर आरोपाला फाशी दिली तर पूर्ण भारतातल्या महिला नक्कीच सुरक्षित राहू शकतील. दीड हजार रुपये देण्यापेक्षा आहे ना सुरक्षा द्या महिलांना. आज पण आज आम्ही मुली आहेत, आमच्या मुली पण मुली आहेत, आज शाळे वगैरे सगळीकडे जातात, आज फिरू शकत नाहीयेत. आज जर तुम्ही मुलांना, घरातल्या मुलांना जर शिस्त लावाल तर आज मुली फिरू शकतील, फिरू शकतील ना. जर आज तुम्ही आरोपाला नक्कीच फाशी दिली ना तर कुठेच अशा घटना होणार नाहीयेत. जर आपलं प्रशासन आश्वासन देतं, आश्वासन का देतंय? का तुम्ही फास्ट ट्रॅक वर टाकता केस? द्या ना आता, इथे टाइम वेस्ट नका करू, तिथे टाइम वेस्ट करा. नक्कीच नक्कीच आणि ही पब्लिक नक्कीच शांत होऊ शकते.
आणि
पब्लिक अशी नाही की म्हणजे हे पब्लिक ऐसा नाही की इधर किधर से भी उठ के काम काम धंदा नाही आहे. माझा पण स्वतःचा मेडिकल आहे, रुद्र मेडिकल बदलापूर गावात. मी बंद करून आलाय, बायको तिकडे बसलेली आहे. आम्हाला फाशी लगेच पाहिजे आणि नाहीतर लिहून द्या, शिक्का द्या महाराष्ट्र शासनचा आणि सीएम ला बोलवा इकडे, त्यांना सांगा.
सरकारवर भरोसा नाहीये म्हणजे त्या
नाहीये, सरकारवर सरकारवर भरोसा असता तर कोलकाता आणि आज बदलापूरमध्ये अशा घटना नक्कीच झाल्या नसत्या, नक्कीच झाल्या नसत्या.
आम्हाला
शाळेमध्ये कोण कोण कौन कौन पास आउट हुआ है? इधर के जितने पॉलिटिशियन है सबके सब पास आउट उधर से हुए.
पंधराशे रुपये नकोय लाडके बहिणीचे, पंधराशे रुपये नको, आम्हाला सुरक्षित पाहिजे लाडके बहिणीला. आम्हाला आज न्याय पाहिजे, यांना आज फाशी दिलीच पाहिजे आजच्या आज.
सरकारवरती कसा भरोसा ठेवणार एवढं सांगा. तेरा तारखेची घटना सोळा तारखेला सगळ्यांना कळते, मग सरकारवरती कसा भरोसा ठेवणार? जी घटना तेरा तारखेला झालेली आहे ती तुम्ही सोळा तारखेला पब्लिकमध्ये दाखता. तुम्ही त्यांची हे का जे तुमची त्यांनी एन सी केली होती ती पण त्यांनी घेतली नाही. बारा बारा तास त्यांना बसून ठेवलं. काय काय सरकारवरती भरोसा ठेवणार? काय सरकार हे करणार पुढे? आम्हाला फक्त फाशी पाहिजे. त्या दोन्ही का दोन्ही अपराधींना फाशी द्या.
विनंती करतोय की आज ह्या बदलापूर शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे. या शहराचं नाव या नराधमानं खराब केलंय. हा आज ह्या आणि त्या महिलेला त्यांनी न्याय द्यायचा आहे प्रशासकाने, पण आज त्या तिथल्या अधिकाऱ्यांनी बारा घंटे का लावले का लावले? गुन्हा दाखल करा आणि पोलिसांनी.
पोलीस आणि प्रशासनाने जो आरोपी आहे त्याला वाचवला आहे का? त्या
वाचवायचं काम यांनी केलंय. कोणाच्या भरोश्यावर यांनी वाचवायचं काम केलं? या त्या लेडीजला बारा घंटे का बसून ठेवलं? का तिचा गुन्हा दाखल का नाही केला? एवढा घिलोना अत्याचार त्या ले- लेकरावर झालेला आहे.
महाराष्ट्राचं नाव गमावलेलं आहे, या महाराष्ट्राचं नाव गमावलेलं आहे.
कोण जबाबदारी?
या सरकार आणि पोलीस स्टेशन बदलापूरचं प्रशासन कुठल्याही प्रकारचं योग्य रीतीने काम चालत नाही. कारण आरोपीचा गुन्हा बारा तास लावलेला आहे, गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे होता. जर अशी जर बाल गुन्हेगारी, अल्पवयीन जर चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय, त्या गुन्हेगाराला जर सजा नाही झाली, फाशी नाही झाली, तर ही गुन्हेगारी वाढत जाणार महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राचं नाव खराब होणार, ही ह्या महाराष्ट्राची शान जाणार आहे. त्यामुळे आरोपीला सजा झाली पाहिजे, पोलीस प्रशासन जागा झालं पाहिजे, झोपेतून उठलं पाहिजे आणि सरकार सुद्धा जागे झालं पाहिजे. मी अकरा वाजल्यापासून इथे बघत आहे, कुठलाही आमदार, खासदार, नगरसेवक इथं आलेला नाहीये आणि पोलीस आणि पोलीस पोलीस आमच्यावर लाठी हल्ला करत आहे. हे कायदेशीर गुन्हा आहे. हे पोलिसांनी आमच्यावर सर्वसामान्यांवर हल्ला करू नका. आम्ही लाठीचार्ज करत आहेत हे आणि चुकीच्या बातम्या फैलवत आहेत. कारण मला माहित आहे पोलीस प्रशासन कधीही गुन्हा दाखल करून घेत नाहीये.
बदलापूरमध्ये प्रशासन बरोबर नाहीये
मी वीस वेळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन परत फिरून आलेला आहे. कारण गुन्हेगाराला मागे दाखवतात आणि जो सांगाय गेलाय त्याच्यावर गुन्हा दाखल करतात.
आणि ज्या अधिकाऱ्यांनी लापरवाही केलेली आहे त्याच्यावर कडक कडक कारवाई व्हायला पाहिजे अशी आम्हाला शासनाला विनंती करतो.
एक महिला महिला ऑफिसर होती आणि तिने पण काही कारवाई केली नाही.
नाही नाही अजून तरी काहीच नाही. चार पाच दिवस झाले. जर आज तुम्ही बोलताय आज तुम्ही बोलताय की बाहेर जा, आणि तुम्ही चार दिवसापूर्वी काय केलं? का नाही तुम्ही त्याला फाशी दिली? का दिली नाही? दिलीच पाहिजे आरोपीला ही फाशी आज आज आणि आता ही झालीच पाहिजे.
सकाळपासून आम्ही उभं आहे, सगळे एवढे लोक आहेत, सहा वाजेपासून आहे. लोक घरी ना नाश्ता ना जेवण पाणी काय नाही.
आरोपीला वेड्याचा करार दिलेला, आरोपीला वेड्याचा.
पाच पाच मिनिटं पाच पाच मिनिटं करता आता किती बारा तास झाले, त्या आरोपीला बाहेर नाही काढला.
वेडा आरोपी असा करतो का? कोणताही वेडा माणूस असं काही करतो का? नाहीच करू शकत. जर वेडा आहे तर त्याला कामाला कसं काय ठेवलं?
हा थोडी बरोबर आहे.
कामाला ठेवलं कसं काय?
त्याला आरोपीला फाशी दिलीच पाहिजे आणि त्याला
कमी कमिटीला पण बोलवलं नाही. कमिटीला पण बोलवा ना, कमिटीला बोलवा, कमिटीला विचारा वेडा आहे का?
पाच पाच मिनिटं झाले नाही बाहेर. फाशी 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 अशी माणसं ठेवू नका.
वेड्या माणसाला ठेवतात कामाला, वेड्या माणसाला, वेडा माणूस असं नाही करत.
हे चुकी
कधीपर्यंत तुम्ही थांबणार? हा, काय म्हणणार?
मला एक गोष्ट समजत नाही, हे चार दिवस प्रकरण दाबून मुख्यमंत्री झेंडावंदन करताना इकडच्या पोलीस प्रशासनाला जरा लाज वाटली नाही?
माहिती होता.
जरा पण लाज वाटली नाही झेंडावंदन करताना?
भारत मातेचा झेंडा
केवढा मोठा अपमान त्या भारत मातेचा, त्या बायकांचा केवढा लाज नाही वाटली हे प्रकरण दाबून?
लाज नाही
इथे ना कोण पाहिजे माहितीये?
लाज उचलून खाल्ली का?
इथे मुख्यमंत्री पाहिजे, एकनाथ शिंदे साहेब पाहिजे इथे, बाकी कोण नको, एकनाथ शिंदे साहेबच पाहिजे इथे.
मुख्यमंत्री पाहिजे. आज चार महिने झाले
चोराला मदत करतात पोलीस लोक, चोराला मदत, आमची गरिबाची काय देत नाही. हो, फाशी फाशी.
जर- जर तुमच्याकडनं फाशी देऊन होत नसेल ना आज, तर त्याला आमच्यात सोडा, आम्ही बघतो काय करायचं. तुम्ही म्हणता ना वेडा आहे तो, मग आम्ही बघतो काय करायचं वेडा.
जर जर सरकारला आणि पोलीस प्रशासनाला जर फाशी देणं होत नसेल तर आरोपीला जनतेच्या समोर उभं करावं.
इथल्या प्रशासकीय
हा.
पोलीस मगाशी आम्हाला सगळ्यांना बोलतायत, इकडे अ, वयस्कर आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना त्रास होतोय. सकाळपासून पब्लिक त्रास होतोय म्हणून इथे उभे आहेत. इथे उभे आहे म्हणून त्रास नाही होते, त्रास होतोय म्हणून इथे उभे आहेत पब्लिक. आणि त्याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
पुऱ्या बदलापूरच्या
हॅलो, माझा महाराष्ट्र सरकार
सकाळी प्रशासन बोलतंय की अ, स- प- पोलीस आतापर्यंत संवे- संवेदनशील आहे. जर पोलीस संवेदनशील आहे तर पोलिसांना जनतेच्या वेदना समजत नाहीयेत का? आज तर लहान मुलीच्या वेदना पोलिसांना समजल्या नाहीयेत का? समजायला हव्यात ना तिच्या पण वेदना, का समजल्या नाही?
शासकीय
कधीपर्यंत तुम्ही थांबणार आहे? काय तुमची तयारी आहे?
माझी काय लिमिट नाही आमच्या.
आहे. जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहे.
सीएम साहेब प्रोटोकॉल पाळतात ना, हळदीला जातात, उद्घाटनाला जातात.
पहिले काय
बदलापूरची जनता मेणबत्ती जाळणाऱ्यापैकी नाही, लक्षात ठेवायचं. बदलापूरची जनता मेणबत्ती जाळणार नाही.
महाराष्ट्र सरकार आणि राज्य सरकार, सॉरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार निर्णय कधी घेणार? एक वारंवार महाराष्ट्र
पब्लिक सर्व शांततेत आंदोलन चालू होतं. त्या टायमाला पोलिसांनी अ, आदर्श शाळेवर पण बॉम्ब फेकलेत, फायरिंग केली आहे, लोकांना लाठीचार्ज केला. त्यानंतर इथे लाठीचार्ज केला, त्यावेळेस लोकांनी चिडून अ, दगड फेकले आहेत. तरी ते आम्ही वेळेत थांबवले म्हणून ते सगळं प्रकरण तिथल्या तिथे शांत झालेलं आहे.
आपल्याला आता पोलीस आणि प्रशासनवर भरोसा नाही.
पोलिसांवर प्रशासन भरोसा नाहीये, नाहीये आम्हाला.
प्रशासनावर नाही आणि सरकारवर पण नाहीये. जो लाठी जो लाठी हल्ला केला ते कोणाचे तरी आमदार, खासदार, नगरसेवकाचे फोन आल्याच्या नंतर त्यांनी लाठी हल्ला केलेला आहे.
इकडे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने जे पोलिसनी लाठीचार्ज केलेला आहे ते तुम्ही बघू शकता. तिकडे ते दाखव.
आदर्श शाळेवर जे बॉम्ब हल्ले झालेत त्याच्यात पण बरेच पब्लिक जखमी झालेले आहेत आणि ते मगाशी आपण मीडियामध्येही दाखवलेले आहे कोणाकोणाला प्रॉब्लेम झाले आहेत. आणि आता आमदार, खासदार आतमध्ये येऊन बसलेले आहेत तरी ते निर्णय घेत नाहीयेत.
बॉम्ब बॉम्ब फायरिंग, बॉम्ब फेकलेत, बॉम्ब आणि फायरिंग केलेली आहे. हे बघा, दोन मिनिटं. हा, हे देखो, बघा, बॉम्ब फेकलेले आहेत. तिथले
म्हणजे आरोपी म्हणजे आरोपी आम्ही झालो, म्हणजे आरोपी आम्ही, आरोपी आम्ही, हा आरोपी आम्ही, ते ते सेफ राहणार. हा, ज्यांनी गुन्हा केला त्याला सेफ. हा, त्याला ईस्ट वरून हलवला वेस्टला, वेस्ट वरून ठाण्याला. मग करताय काय? अहो, दहा तास लावले गुन्हा दाखल करायला. कशासाठी कशासाठी लावले दहा तास? का लावले दहा तास?
त्यांना त्यांना पोलीस स्टेशन मध्ये बसवून ठेवलं.
बसून ठेवलं त्या लेडीजला, लेडीजला बसून ठेवलं दहा तास, म्हणजे कशा करता? हा.
आरोपीला प्रोटेक्शन दिलं जात आहे आणि पब्लिकला त्रास दिला जातोय. आरोपीला प्रोटेक्शन देऊन आरोपीला जो शिक्षा झाली पाहिजे ती बाजूला राहिली आणि पब्लिक त्रासात आहे इथे आज.
त्रास होतोय, पब्लिकला त्रास होतोय, सगळे पब्लिकला त्रास देत आहेत. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला आजच फाशी पाहिजे, विषय संपला.
डोकं फुटलं इथं, दगडफेक केली पोलिसांनी. हे दाखवा इथं बघा, सर्वांना दाखवा.
अजून ते व्हिडिओ दाखवतायत, ते आपण बघूया.
आज बदलापूर मधली सर्वात मोठी शाळा, आदर्श शाळा, सर्वात मोठी शाळा आणि जुनी शाळा आहे. आज जर ह्या जर शाळेचं नाव इतकं खराब होत आहे आणि तिकडे जर तिकडे जर तुमचे सीसीटीव्ही काम नाही करत आहे तर अशा शाळेचं काम काय?
कधीपर्यंत तुम्ही इकडे बसणार आहे? काही तयारी?
सहा वाजल्यापासून आहे, सहा वाजल्यापासून आहेत, सहा वाजल्यापासून तरी सीएम साहेबांनी शिष्टमंडळ पाठवला. मग सीएम साहेबांना वेळ नाहीये का? पंधरा ऑगस्टला तुम्ही येऊ शकता, मग आज का नाही? तुम्ही म्हणता ना माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अहो बहीणच आहे ना, मग बहीणच आहे ना, मग
आता लाडकी बहिणा दिसतात का? हा, एवढे रेप होतात, पोरींना मारून कापून फेकून दिले रस्त्यावर, तेव्हा तुम्ही काय करता? कुठल्या आरोपीला शिक्षा देता? कुठल्या आरोपीला शिक्षा देता?
सीएम इकडे यायला पाहिजे आता.
पुलिस, मैं गया गेट पर, पुलिस मारा, मेरा मार के हाथ में किया है. गेट पर, आदर्श स्कूल के गेट पर मेरा पुलिस मारा है.
पोलीस ने मारा आपको?
पुलिस मारा, पुलिस मारा आदर्श स्कूल के गेट पर.
म्हणजे सर महिला आरोपी झाली, ही आरोपी महिला झाली ना. आता विचार करण्याची गोष्ट आहे, म्हणजे आरोपीला तुम्ही सेफ, आरोपीला सेफ ठेवला आणि पब्लिकवर फायरिंग, म्हणजे पब्लिक आरोपी.
गन गन फायरिंग.
आता पोलीस आणि प्रशासनावर भरोसा नाही, आरोपीवर कारवाई.
आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय करतोय करू, बस आम्हाला आरोपी आमच्या ताब्यात पाहिजे, बस.
मावळे आहेत, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. तुम्ही आरोपीला आमच्यात द्या, आम्ही बघू काय करायचंय, आम्ही बघून घेऊ काय करायचंय. जेव्हा हेच तुमच्या पोरांसोबत होईल तेव्हा बघू.
हा, त्यांच्यासाठी आपल्यावर फायरिंग करतात, मग काय कामाचे आहेत? देशासाठी रक्षणासाठी आहेत ना. माझ्या जवळ काय करतात? बांगड्या घाला, चक्क्या बाळा चक्के बांगड्या घाला, बांगड्या, त्यांना चादर द्या, मंगळसूत्र साड्या नेसा आणि यांना मुजरा करायला लावा, मुजरा. महाराजांच्या राज्यात असं नव्हतं. महाराजांच्या राज्यात उभ्या चिरायच्या उभ्या. हे काय जवळ काय करतात? हा, काय करतात? आपल्यावर फायरिंग करतात जनतेसाठी ना. मग काय करतायत? हा, काय करतात ते? आय तो एकनाथ शिंदे तिथं आता शिव्या येतात तोंडात, तिथं मारत आहे. उद्घाटनासाठी येऊ शकतो, दहा मिनिटं येऊ शकतो, तर आता काय दिसत नाही का पन्नास इंच टीव्ही मध्ये? हा.